नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या Katha Manthan या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत स्वामी समर्थ महाराजांची शिकवण, भगवंताला सुदाम्याचेच पोहे का आवडतात? जो निस्सीम भक्त असतो, जो प्रामाणिकपणे, निष्ठेने आणि मनापासून ईश्वराची भक्ती करतो त्याला भगवंताचे शुभाशीर्वाद मिळतातच. जे दिखाऊपणा करतात, अभिमान बाळगतात त्यांनासुद्धा भगवंताची कृपा लाभते. मात्र दोन्हींमधील मूलभूत फरक म्हणजे पहिल्या प्रकारातील मंडळींना मिळणारा भगवंताचा आशीर्वाद हा शाश्वत असतो. दुसऱ्या प्रकारातील मंडळींना लाभणारी कृपा शाश्वत असेलच असे नाही. त्यामुळे केवळ ईश्वरभक्ती, उपासना, नामस्मरण करत राहावे हे सोयीस्कर ठरते. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन ही गीतेची शिकवण लक्षात ठेवून मार्गक्रमण करत राहावे. अशाच अर्थाची एक शिकवण स्वामी समर्थ महाराजांनी एका घटनेमधून दिली आहे. नेमके काय घडले? जोशीबुवा गडगंज श्रीमंत होते. आपल्या श्रीमंतीचा त्यांना अतिशय अभिमान होता. तात्या वैद्य नावाचा एक गृहस्थ त्यांच्या गडी म्हणून राबत होता. जोशीबुवांकडून त्यांनी कर्ज हे घेतलेले होते. मात्र ते कर्ज ते फेडू शकत नव्हते. दोन वेळेचे अन्न मिळण्याचीही त्यांची भ्रांत होती. जोशीबुवा स्वामींना आपल्या घरी नैवेद्य ग्रहण करायला या असे आमंत्रण देतात. परंतु स्वामी त्याला म्हणतात की पैशाची श्रीमंती आहे पण मनाची नाही. जा, आधी मनाची श्रीमंती घेऊन ये. जोशीबुवा माघारी फिरतात, पण तेवढ्यात सुंदराबाई त्यांना अडवतात आणि स्वामींना तुमच्या घरी घेऊन येईन असे आश्वासन देतात. सुंदराबाईंना त्यांचा मोबदला म्हणून सोन्याच्या मोहरा मिळतात. सुंदराबाई स्वामींना जोशीबुवाकडे जाण्याबद्दल विनवणी करते. स्वामी सुंदराबाईची काही विनवणी कृती जाणून असतात, तरीही ते होकार देतात. तात्याला जेव्हा हे कळते तेव्हा ते जोशीबुवांना आपल्यालाही स्वामींना घरी बोलवण्याची इच्छा आहे असे सांगतो. त्यासाठी काही पैसे सुद्धा मागतो. अरे, स्वतःला दोन वेळेच्या अन्नाची भ्रांत आहे आणि स्वामींना काय बोलावणार असा डाफरतो. त्यामुळे तात्या हे निराश होतात. दुसऱ्या दिवशी स्वामी जोशीबुवांकडे येतात. जोशीबुवा स्वामींना नेसायला महागडे पीतांबर सुद्धा देतात. यथासांग त्यांचे आदरातिथ्य करतात. स्वामी जाताना आपले महागडे पीतांबर घेऊन जाणार नाही ना, अशी शंका त्यांच्या मनामध्ये येते. स्वामी त्यामुळे क्रोधित होतात. नैवेद्य ग्रहण न करताच परत जातात. जोशीबुवा क्षमा मागतात. अरे, ऐश्वर्यात लोळून तुझे मन हे मलिन झाले आहे. अरे, तुला काय वाटले, नैवेद्य ग्रहण करून आम्ही तो पीतांबर घेऊन जाणार, असा सवाल करत स्वामी जोशीबुवांच्या घरून निघून जातात.
इकडे तात्या घरामध्ये असलेल्या देवघरामध्ये असलेली एकमेव जी मूर्ती असते ती विकून मिळणाऱ्या रकमेतून स्वामींचे आदरातिथ्य करण्याचे ठरवतो. तो ती मूर्ती उचलतो आणि आपल्या आपल्या पत्नीला म्हणतो की स्वामी असताना मूर्तीचा विचार आपण कशाला करायचा, देवघर बाजूला उचलून ठेवतो. असे म्हणून ते बाजूला करणार इतक्यातच तिथे त्याला सुवर्णमोहरांची पिशवी सापडते. तो एकदम स्तिमित होतो. स्वामींचे आदरातिथ्य करून शिल्लक उरलेली रक्कम आपण स्वामींनाच अर्पण करूया असा विचार तात्या करू लागतो. तेवढ्यातच तात्या बाहेर जाऊन पाहतो तर काय, खुद्द स्वामी बाळप्पासोबत त्याच्या घरी येत असतात. तो पत्नीसह स्वामीचरणी नतमस्तक होतो. तात्या स्वामींचे यथासांग आदरातिथ्य सुद्धा करतो. स्वामी म्हणतात की अरे, हा सर्व सोहळा तुम्हा भक्तांसाठी असतो. भगवंताला पाहिजे असते की ती भक्ताची जी भक्ती असते ती खरी हृदयापासून केलेली असावी. तुला जर आम्हाला काही द्यायचेच असेल तर आम्हाला तांदळाच्या कण्या दे. तात्याची पत्नी स्वामींना तांदळाच्या कण्यांची खीर देते. स्वामी आनंदाने खीर ग्रहण करतात. स्वामी म्हणतात की अरे, युग कोणतेही असो, भगवंताला सुदाम्याचेच पोहे आवडतात, कारण ते त्यांनी मनापासून भगवंतासाठी ठेवलेले असतात. तर मित्रमैत्रिणींनो आणि भक्तांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक व इतर स्वामी भक्तांबरोबर शेअर करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या Katha Manthan या चॅनलवर जर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा कधी पुढचा व्हिडिओ येईल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.